नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पंतप्रधान किसान सन्मान निधी म्हणजेच PM किसान योजनेतील महत्त्वाचे बदल जाणून घेणार आहोत. या बदलांमुळे तुम्हाला योजनेचा लाभ घेण्यासाठी काही अटी आणि शर्तींचे पालन करावे लागणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत पहा आणि महत्त्वाची माहिती जाणून घ्या. कुटुंबातील फक्त एकाच व्यक्तीला इथून पुढे लाभ मिळणार आहे. सर्वप्रथम लक्षात ठेवा, या योजनेचा लाभ आता कुटुंबातील फक्त एकाच व्यक्तीला मिळणार आहे. पती, पत्नी आणि मुलांचे आधार कार्ड जोडणे अनिवार्य केले आहे. अर्ज करताना कोणतीही चुकीची माहिती दिल्यास अर्ज फेटाळला जाऊ शकतो. 2019 पूर्वी जमीन खरेदी करणाऱ्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. जर तुम्ही 2019 पूर्वी जमीन खरेदी केली असेल तरच या योजनेचा लाभ तुम्हाला मिळेल. जर तुम्हाला जमीन वारसा हक्काने मिळाली असेल तर तुम्ही पात्र ठरू शकता. मात्र 2019 नंतर जमीन खरेदी करणाऱ्यांना या योजनेपासून वंचित राहावे लागेल. या योजनेतून आयकर भरणाऱ्यांना देखील वगळलेले आहे. शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही आयकर भरणारे असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. शिवाय वकील, डॉक्टर, इंजिनियर, पेन्शनधारक यांनाही या योजनेपासून वगळले जाणार आहे. आता तुम्ही म्हणाल, वारंवार KYC का आवश्यक आहे? तर सरकारने eKYC करणे अनिवार्य केले आहे, कारण यामुळे पात्र शेतकऱ्यांनाच लाभ मिळेल आणि चुकीची माहिती देणारे योजनेतून वगळले जातील. त्यामुळे वेळेत KYC करा आणि हप्ता वेळेवर मिळवा. आता तुम्हाला प्रश्न असाही पडला असेल की 19वा हप्ता कधी मिळेल? तर आजपर्यंत या योजनेचे 18 हप्ते वितरित झाले आहेत. मात्र सध्या आधार अपडेट आणि KYC प्रक्रिया सुरू असल्यामुळे 19व्या हप्त्यासाठी थोडी प्रतीक्षा करावी लागेल. हा 19वा हप्ता तुम्हाला कधी मिळणार आहे त्यासाठी आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओ प्रसारित केलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही एकदा नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक व शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत पोहोचेल. आणखी अशा उपयुक्त माहितीसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आमचे नवीन व्हिडिओ तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील.